काय आहे की काही लोकांना निवडणुका आल्या की बैलगाड्या किंवा पोयटा नांगर मळकाटलेले कपडे आठवतात हो परंतु मी एवढंच सांगेन अशा नेत्यांचा पराभव यावेळीसुद्धा मोठ्या फरकानं हक्क दिलेल्या लोकसभा मतदारसंघातील जनता करणार आहे आणि त्यांच्या अर्ज भरण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी आलेले आहेत हे हातकरणी लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे सर्व घटक पक्ष भारतीय जनता पक्ष असेल शिवसेना असेल आवाडे साहेबांच्या आणि सिद्धा आघाडी असेल यड्रावकर साहेब असतील तिकडं जन स्वराज्य पक्षाचे नेते विनय ने पोरे जे असतील वाळव्यामधून अनिरित क्रांती संघटना हे सगळे एकत्रित एका दिलाने या निवडणुकीला सामोरं जाण्याचा आमचा निर्णय झालेला आहे आणि निश्चितपणानं ही जागा आम्ही मला वाटतं की बंड असं म्हणता येणार नाही कारण त्यांना त्यांचं स्वतंत्र पक्ष आहे स्वतंत्र आघाडी आहे आणि उमेदवारी मागणं हे काही गैर आहे असं मला वाटत नाही परंतु आम्ही सगळे महायुतीमध्ये आहोत आणि त्यामुळं राहण्याचा निर्णय अण्णांनी घेतला त्यांचं मी खऱ्या अर्थानं मनापासून स्वागत करतो त्यांच्यानी माझ्याही दोन तीन वेळा चर्चा झालेल्या होत्या शेम बरोबर झालेल्या होत्या डिसेम बरोबर झालेले होते आणि ते पेल्यातलं वादळ होतं ते थांबव ह